विद्यार्थी मित्रांनो, पुनरुत्पादनाची आव्हाने आणि निवड हा छोटा पॉईंट्स याच्यातला राहिलेला होता. त्यामध्ये त्यांनी सांगितले की reproductive challenge on the choice. काय? Reproductive challenge of choice. जेव्हा माता गर्भ काढून टाकण्याचा निर्णय घेते त्यास आपण काय म्हणतो? ॲबॉर्शन असं म्हणत असतो. गर्भपात कार करण्याचा जेव्हा कोणताही स्त्री निर्णय घेत असते तेव्हा तिच्या जीवनामध्ये मोठं आव्हान असतं. गर्भपात ह्या प्रक्रियेत अनेक मानसशास्त्रीय व शारीरिक व मानसिक कायदे आहेत आणि नैतिक मुद्दे पण आहेत. अमेरिकन सायकोलॉजिकल असोसिएशनमध्ये गर्भपात करून घेतल्यावर स्त्रियाला अपराधीपणाची भावना वाटते. अमेरिक आणि अपराधीपणाचे असे वाटते. काही कायदेविषयक असे नैतिक मुद्दे पण तिथं तयार करण्यात आलेले आहे. आणि गर्भपात करून घेतल्यावर स्त्रियांमध्ये गर्भपात करून घेण्याची ऋणात्मक भावना ही अल्पकाळ असते. A P reproductive choice of working woman याच्या संदर्भामध्ये दोन हजार यामध्ये त्यामध्ये त्यांनी सांगितलेले आहे. कधी कधी भाडोत्री माता म्हणजे सरोगसी मदर या मातेचाही उपयोग को कोणी करतं. कृत्रिम गर्भधान करणे, गर्भजल परीक्षा, गर्भजल अंतस्तर चिकित्सा, सोनोग्राफी यामध्ये गर्भाचे लिंग जाणून घेऊन नको असल्याचा नको असल्याचा गर्भ वाढत असल्याने तो गर्भ काय करतात ते अबॉर्ट करून टाकतात किंवा काढून टाकतात. या कायद्यानुसार ही कायद्याने नैतिक नाही आहे, अनैतिक आहे, बेकायदेशीर आहेत. पण काही व्यक्ती आपला गर्भ भाडोत्री मातेच्या स गर्भात तिथं काय करतात, वाढवतात. आणि गर्भरोपण भाडोत्री मातेने बाळ देण्यास नकार दिला तर ते आव्हानं मोठ्या प्रमाणात होतात. भा भाडोत्री माता बालकाच्या वाढीबाबत महत्त्वाची भूमिका मिळाली असते. अशा वेळेस माता पिता भाडोत्री माता बाळ याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात संघर्ष तिथं निर्माण होतो. गर्भाची लिंग जाणून घ्यायची की नाही व गर्भपात करायचे हे लिंग परीक्षण करणे म्हणजे बघा, या लिंग परीक्षणावर एकोणीसशे सत्त्याऐंशीपासून हा कायदा तिथं आलेला आहे आणि लिंग परीक्षणा कायद्याने मोठ्या प्रमाणात काय केलेली बंदी आणलेली आहे. तरीही महाराष्ट्र सरकारने विशिष्ट कडक भूमिका ही घेण्यात आलेली आहे. जेव्हा भ्रूण हा गर्भाशयाच्या अस्तरापासून निसटतो आणि गर्भाशयाच्या बाहेरील परिस्थितीत जिवंत राहण्याची त्याची क्षमता नसतानाही तो बाहेर गर्भाशयाला बाहेर टाकला जातो आणि तेव्हाच तो गर्भपात घडला जातो, तेव्हाच ते काय होतं, मिसकॅरेज असं म्हटलेलं आहे.
जेव्हा गर्भपात टाकला जातो तेव्हा ते म्हणजे जवळजवळ पंधरा ते वीस टक्के माता गर्भपात होऊनही जातो तरी त्यांना तिथं कळत नाही. अशा वेळेस आपल्या मातेला जर आपण गरोदर आहोत कळण्यापूर्वीच गर्भपात म्हणून जातो, त्या जैविक विकृतीमुळे असं होत असतं. आता याच्यामध्ये बघा, ही आकृती बघा, यामध्ये त्यांनी हे सांगितले गर्भाशय, स्त्रीचे जननेंद्रिय, बीजवाहिनी, बीजग्रंथी, गर्भाशयाचे अंतस्तर, ग्रीवा, योनिमार्ग हे आहे. जो मध्ये त्यांनी सांगितलं बघा, गर्भ हा इथून हे गेल्यावर तो जो तिथं अडकतो आणि जो तिथून निसटला तर आपोआप तो काय होतो, गर्भ मिसकॅरेज तिथं होत असतं. आता यामध्ये बघा, पुनरुत्पादन प्र प्रक्रियेत आरोग्य तिथं आपलं खूप महत्त्वाचं असतं आणि शारीरिक आणि मानसिक परिस्थिती ही या पुनरुत्पादक आव्हानावर मोठ्या प्रमाणात काय करत असते, परिणामही करत असते. मग त्याच्यासाठीच काही पुढील आहे. सुखी समाधी सुखी समाधी कामजीवन तिथं महत्त्वाचे. पुनरुत्पादनाची क्षमता, केव्हा किती मुले असावीत, स्वातंत्र्य, संतती प्रतिबंध साधनांची उपलब्धता, वंध्यत्वाची इलाजाची सोय झालं. नंतर स्त्री पुरुषांच्या कुटुंब नियोजनाचा साधन निवडण्याचा हक्क असणे, स्त्री पुरुषांच्या कुटुंब नियोजनाचा साधन निवडण्याचा हक्क असणं, या साधनांची माहिती मिळवणे, माहिती मिळवण्याचा हक्क, सुरक्षितता, परिणामकारकता आणि कुटुंब नियोजनासाठी काय काय वापरले जाते याचाही तिथं महत्त्वाचं आहे. आपल्याला आर्थिकदृष्ट्या परवडेल, सुरक्षित असेल याच्याच गर्भपाताच्या सोयी करणं, गर्भधारणा, सुरक्षित प्रसूती, सुदृढ बाळाला जन्म देणे, अशा प्रकारे आरोग्याची सेवा करणं, पुनरुत्पादन संख्येचे आजार, उपचार, प्रतिबंधक यासाठी आवश्यक सोयी या तिथं करणं. म्हणजे बघा, अशा प्रकारे पुनरुत्पादक आव्हानामध्ये कुटुंब नियोजन किंवा आपलं सरोगसी मादा कुटुंब या सगळ्या गोष्टींचा तिथं समावेश हा तिथं केला जात असतो आणि त्याच्यासाठी शॉर्ट नोट्स किंवा हा प्रश्न याच्यावर तिथे विचारले जाईल. पुढच्या पॉईंट्समध्ये जन्मपूर्व अवस्थेची गती आणि जन्मप्रक्रिया आपण बघणार आहोत.